पवननगरमध्ये काही टवाळखोरांनी वाढदिवस साजरा केला. वाढदिवस साजरा करत असताना त्यांनी रस्त्यावर साजरा केला. एक 10-15 केक टेबलवर ठेवून त्यांनी 10-12 टवाळखोर जमून त्यांनी एक व्हिडिओ अपलोड केला होता. तो व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचला. आम्ही त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल केलेले आहेत. 13 लोकांवर आम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत. त्याच्यापैकी 7 लोक ताब्यात घेतले. त्याच्यामध्ये काही 18 वर्षाखालील मुले पण आहेत. सर्वांना एक विनंती आहे की असा प्रकार कोणी करू नये, नाहीतर मग त्याच्या विरुद्ध आम्ही गुन्हे दाखल करत आहोत. आणि आता जो गुन्हा दाखल केला याहीपेक्षा आम्ही कडक स्वरूपाचे गुन्हे, गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करू आणि त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येईल. अशा प्रकारचे व्हिडिओ अपलोड करून सर्वसामान्यांना भीती दाखवणे किंवा भीतीचे वातावरण पसरणे हे कायदेशीर गुन्हा आहे आणि असं जर कोणी करत असेल तर नाशिक पोलिसांतर्फे त्याच्यावर अतिशय गंभीर कारवाई केली जाईल आणि ती कारवाई सातत्य आम्ही ठेवून राहू. त्यामुळे सर्वांना एक ताकीद आहे की सर्वांनी यापुढे असे कुठलेही प्रकार सार्वजनिक ठिकाणी, रस्त्यावर किंवा स्टेडियमवर असा कुठल्याही प्रकारे सार्वजनिक शांततेचा भंग करू नये. त्याचप्रमाणे सर्वसामान्यांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण पसरवू नये.